चला, आजचा काय स्पेशल डे चाललेला आहे आपला छान छानपैकी. तर गव्हाच्या कुरडया काल केलेल्या पहा आपण. तर छान आज वाळून झालं, त्यांना 2 दिवस वाळायला लागतात. तर दिसायला लाल दिसत होती, पण कुरडई अशी छान अशी पांढरी उठती. तर कमी तेलामध्ये तळली या, थोडीशी करपली माझ्याकडून कुरडई. तर अशी छान आणि राहिलेला भुगा असतो ना ह्याचा, तर अशा भुग्याचं काय करतात, तर अशा कुरडई कांद्याची कुरडईची पण भाजी करतात उन्हाळ्यात गावाकडे. कांदा टाकून अशी छान भिजाई टाकून कुरडईची भाजी कशी करायची त्याचा एक व्हिडिओ तुम्हाला मी सांगेन. तर छानपैकी आपलं बघा आज मला तयार. आणि शनिवार असल्यामुळं काय हे बा मस्त थोडंसं मटर आहे, त्याची थोडीशी मटरची पातळ आमटी करते, असे रबरबीत काळ्या मसाल्यातली पातळ भाकरीसोबत खायला. आणि मटर भात केलेला आहे वाटाणा भात. म्हणलं चला दादा ताईंना बघूया कुरडया कशा तळल्यात. दादीने मदत केली कुरडयाचा, कालचा व्हिडिओ कमी कोणी बघितला. आणि किती दिवस भिजाय घालायचं गहू सगळं, आणि चव खूप छान लागते कुरडईची घरी केलेली आपली, म्हणजे गव्हाची कुरडई भिजवलेली खूप छान वर्षभर देवाला ह्याला लागतात. आणि मग वाफवल्या सालपापड्या पण करायच्या, थोड्याशा ऑर्डर आहेत वाफवल्या सालपापड्याच्या तांदळाच्या. तर ते आता नंतर रविवार सोमवारी सुरुवात करणार आहे. थोडं त्याला बी ते 2 दिवस तर तांदूळ भिजायला लागतात. ते काय वाफवरले असतात ते असे एकदम एवढी पापडी आपली अशी ताट भरून फुलती. ते पण व्हिडिओ टाकलेले तर पाठीमागं. तर थोड्याशा ऑर्डर आहेत दोन एक एक दोन दोन किलोच्या, ते पूर्ण करून देते. कुरड्याची काय ऑर्डर काय घेत नाही मी, तर जमत नाही आम्हाला. कसं वापरल्या सालपापड्या कशा आपल्या गॅसवर बी करू शकतो, त्यामुळं आहेत. तर अशी आमटी केलेली आहे मस्त छान. पळी कुठे गेली?
तिकडं काय केलंय?
हा, मसाले भात.
कुकरमध्ये?
मसाले भात केला. थोडं पाणी लागत टाकायला कांद्याचं. आणि आज काल आम्हाला कारपोरेशनचं पाणी आलं नव्हतं, त्यामुळं आज येईल पाणी, शुक्रवारच येत नाही. आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसं आमटीमध्ये थोडासा चिकन मसाला टाकते, म्हणजे छान भाजी लागते. आणि घरचा मसाला आपला बास चवीसाठी. तर असू द्या, असाच ब्लॉग म्हणलं काढूया.